नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 50व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री रामकृष्णांचे श्यामपुकुरात वास्तव्य. शरीर धारण केले की त्याबरोबर कष्ट, रोग, दुःखे आलीच. श्री रामकृष्ण. नवीन घरात येताच डॉक्टर महेंद्रलाल सरकार यांनी श्री रामकृष्णांची नीट परीक्षा करून औषध सुरू केले. मथुरबाबू असताना त्यांच्या घरी औषध वगैरे देण्यासाठी महेंद्रलाल कित्येकदा दक्षिणेश्वरी गेले होते व त्यावेळी त्यांनी श्री रामकृष्णांना पाहिलेही होते. परंतु या गोष्टीस आज कित्येक दिवस लोटले होते व कदाचित त्यांना त्यावेळची आठवणही नसेल असे वाटून कोणाला औषध सुरू करायचे आहे वगैरे काही न सांगताच मंडळींनी त्यांना आणले होते. परंतु श्री रामकृष्णांना पाहताच त्यांनी ओळखले व अत्यंत लक्षपूर्वक परीक्षा करून औषध देऊन बराच वेळ मोठ्या आनंदाने त्यांच्याशी धर्मासंबंधी गोष्टी बोलून त्या दिवशी त्यांनी श्री रामकृष्णांचा निरोप घेतला व दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन सर्व दिवसांची सविस्तर हकीकत स्वतःला कळवण्यास त्यांनी मंडळींना सांगितले आणि त्या दिवशीची व्हिजिट फीही घेतली नाही. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याला समजले की श्री रामकृष्णांना त्यांच्या भक्तमंडळींनीच कलकत्त्यास आणले असून त्यांचा सर्व खर्च तेच चालवत आहेत, तेव्हा त्यांच्या गुरुभक्तीने अत्यंत प्रसन्न होऊन फी घेण्याचे नाकारून ते म्हणाले, मी मुळीच पैसे न घेता तुमच्या या सत्कार्यास थोडीफार मदत करीन, मलाही तुमच्यापैकी एक जण समजा. अशा रीतीने औषधाची व्यवस्था झाली तरी श्री रामकृष्णांच्या शुश्रूषेसाठी त्यांच्याजवळ कोणीतरी सदैव हजर असण्याची आवश्यकता होती. तसेच त्यांच्या पथ्याचे पदार्थ तयार करण्यासाठी कोणीतरी तेथे असणे जरूर होते. म्हणून मंडळींनी दक्षिणेश्वराहून माताजींनाच तेथे आणण्याचे व आपल्यापैकी कोणी कोणी आळीपाळीने सदैव श्री रामकृष्णांपाशी राहण्याचे ठरवले. माताजींचा स्वभाव अत्यंत लज्जाशील असल्यामुळे येथे येणे त्यांना कितपत आवडेल अशी मंडळींना काळजी वाटत होती. या बाबतीत श्री रामकृष्णांना विचारता ते म्हणाले, ती येथे येऊन राहणे कठीणच दिसते, तरी पण तिला विचारून पहा, तिची इच्छा असेल तर माझी हरकत नाही. माताजींना विचारताच प्रसंग जाणून त्यांनी आपल्या अडचणी बाजूला ठेवून येथे येण्याचे कबूल केले व लवकरच श्यामपुकूरच्या घरी येऊन श्री रामकृष्णांच्या पथ्यपाण्याची व्यवस्था त्या पाहू लागल्या. माताजी तेथे येतात की नाही अशी काळजी वाटण्याला कारणही तसेच होते. त्यांचा स्वभाव इतका लज्जाशील होता की इतके दिवस दक्षिणेश्वरी नौबतखान्यात राहून श्री रामकृष्णांच्या सेवेत नित्यमग्न असूनसुद्धा श्री रामकृष्णांनी स्वतः आपण होऊन त्या 2-4 बालभक्तांशी त्यांची ओळख करून दिली होती. त्यांच्याखेरीज कोणासही इतर भक्ताला त्यांच्या चरणांचे अजून दर्शन झाले नव्हते की त्यांचे बोलणेही ऐकावयास सापडले नव्हते.
तेथे असताना त्यांनी नित्य 3 वाजता उठून प्रातिर्विधी उरकावे व गंगेवर स्नान करून जे घरात जाऊन बसावे ते सारा दिवस बाहेर पडूच नये. सारा दिवस जप, ध्यान, पूजा, श्री रामकृष्ण व भक्तमंडळी यांच्यासाठी स्वयंपाक यातच मग्न असावे. तोच प्रकार येथेही झाला. येथे तर दक्षिणेश्वरापेक्षा जागा कमी व संकुचित, तरीसुद्धा त्यांनी आपली सर्व कामे अशा बिनबोभाट रीतीने व शांतपणाने उरकावी की येथे कोणी श्री रामकृष्णांच्या पथ्यपाण्याच्या व्यवस्थेसाठी राहिले आहे असे कोणाला समजूही नये. तेथे स्नानाचीही निराळी जागा नसल्यामुळे पहाटे 3च्या अगोदर उठून सर्व विधी उरकून केव्हा स्नान करून ते आपल्या खोलीत जात हे कोणासही समजत नसे. सर्व दिवस खोलीत राहून वेळचे वेळी त्या श्री रामकृष्णांचे खाण्याचे पदार्थ तयार करून कोणाबरोबर तरी निरोप पाठवीत. म्हणजे मग सर्व मंडळी बाहेर जात व मग त्या स्वतः येऊन श्री रामकृष्णांना जेवू घालीत. फारच गर्दी असेल तर भक्तमंडळांपैकी कोणीतरी तेथून ताट वाढून घेऊन जाई. संध्याकाळी असेच. रात्री सुमारे 11 वाजता ते निजत व पुन्हा पहाटे 2:30-3 वाजता उठून आपल्या कामास लागत. हा नित्यक्रम त्यांनी श्रीरामकृष्ण तेथे असेपर्यंत म्हणजे 3 महिने चालवला. या 3 महिन्यातही त्या इतर कोणाच्या दृष्टीस पडल्या नाहीत. श्री रामकृष्णांची प्रकृती अधिकाधिक खालावत चालली तेव्हा शुश्रूषेसाठी त्यांच्याजवळ कोणीतरी सदैव राहणे जरुरीचे वाटू लागले. नरेंद्र, शशी, काली वगैरे शिष्यमंडळी सदैव तेथे असतच, पण त्याशिवाय आणखीही जास्त मंडळींची आवश्यकता होती. परंतु डॉक्टरांनी तो रोग संसर्गजन्य असल्याचे सांगितल्यापासून त्यांच्याजवळ सदैव राहण्यास मंडळी थोडी भिवू लागली. एक दिवस डॉक्टर येऊन क्षत धुवून गेले. जखमेतील रक्त, पू, पाणी वगैरे घाण एका ग्लासात तशीच होती. सर्व मंडळी बसली होती. इतक्यात नरेंद्र उठला व त्या ग्लासातील पाणी त्या मंडळींसमोर त्याने शांतपणे पिऊन टाकले. नरेंद्राच्या या विलक्षण करणीने मंडळी चकित झाली. त्यांची भीती कोठच्या कुठे नाहीशी झाली आणि तेव्हापासून श्री रामकृष्णांच्या सेवेत कोणीही मागे पाय घेतला नाही आणि सद्गुरूंच्या सेवेसाठी आपला स्वार्थही गुंडाळून ठेवण्याचा कित्येकांनी संकल्प केला. दिवसा श्री रामकृष्णांच्या जवळ पुष्कळ मंडळी बसलेली असत, म्हणून नरेंद्र, काली वगैरे मंडळी प्रथमतः रात्रीच येत, म्हणून त्यांच्या घरच्या मंडळीस यात काही विशेष वाटले नाही. परंतु पुढे काही दिवसांनी श्री रामकृष्णांना काशीपूरच्या बगीचात नेल्यावर ही मंडळी जेव्हा त्यांच्या सेवेसाठी रात्रंदिवस तिथे राहू लागली व आपल्या कॉलेजच्या अभ्यासाकडेही दुर्लक्ष करू लागली तेव्हा त्यांच्या घरची मंडळी चिंताक्रांत झाली व हे काम सोडून पूर्ववत आपल्या अभ्यासाकडे लक्ष देण्यास त्यांना उपदेश करू लागली. परंतु त्यांचा सद्गुरूच्या सेवेत स्वतःलाही बळी देण्याचा दृढनिश्चय झाला असल्यामुळे त्यांनी सर्वांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केले व श्री रामकृष्णांची मनोभावाने सेवा करण्याचे काम चालू ठेवले. असो, येथवर सर्व गोष्टींची नीट व्यवस्था झाली, पण हा सर्व खर्च चालवायचा कसा अशी भक्तमंडळींना काळजी उत्पन्न झाली. दुखणे असाध्य नसले तरी त्यांना बरे होण्याला बरेच दिवस लागणार व ज्या भक्तमंडळींनी श्री रामकृष्णांना कलकत्त्यात आणले होते त्यापैकी कोणीच श्रीमंत नव्हते, म्हणून हा खर्च सर्वांनी मदत केली तरच चालण्यासारखा होता. आणि मनुष्य कितीही भक्तिसंपन्न असला तरी जेथे पैशाचा प्रश्न आला तेथे त्याची भक्ती एकसारखी कायमच राहिले कशावरून? श्री रामकृष्णांच्या दिव्य सहवासाने ज्यांना शांतीलाभ झाला होता अशा रामचंद्र दत्त, महेंद्रनाथ, गिरीशचंद्र, बलराम, सुरेश इत्यादी भक्तांची गोष्ट निराळी. त्यांचा भक्तिभाव सर्व प्रकारच्या प्रसंगास पुरून उरण्याइतका बळकट होता. परंतु दुखण्याच्या वाढीबरोबर कदाचित श्री रामकृष्णांचा आध्यात्मिक शक्तिप्रकाश कमी कमी होत गेल्यास केवळ तोच पाहून आकृष्ट झालेल्या इतर मंडळींचा विश्वास व सेवेचा उत्साह कसा कायम राहावा अशी चिंता भक्तमंडळींना वाटू लागली. परंतु जसजसे दिवस लोटू लागले तसतसा श्री रामकृष्णांचा आध्यात्मिक शक्तिविकास उलट वाढत असलेला जेव्हा त्यांनी पाहिला तेव्हा त्यांची सर्व चिंता कुठल्या कुठे नाहीशी झाली व त्यांच्या अंतःकरणात नवा उत्साह व नवे बळ उत्पन्न झाले. त्यांना वाटू लागले की आजपर्यंतच्या श्री रामकृष्णांच्या इतर सर्व कार्यांप्रमाणे हे त्यांचे आजारीपणसुद्धा लोकांच्या कल्याणासाठी नसेल कशावरून? काही विशिष्ट कार्यासाठीच हे दुखणे त्यांनी आपल्यावर ओढून घेतले नसेल कशावरून? कदाचित आपल्या सर्व भक्तमंडळींना आपल्या सेवेचा अधिकार देऊन त्यांना धन्य करण्यासाठीच ते यावेळी रोगी होऊन पडले नसतील कशावरून? कदाचित असेही असेल की दक्षिणेश्वरापर्यंत सुद्धा येण्याला ज्यांना सवड नाही त्यांच्यासाठी या आजाराचे मिश करून दयामय भगवान त्यांच्याच दारात आले असावेत. या प्रकारच्या विचारांनी भक्तांचे अंतःकरणे भक्तिभावाने भरून जावी व त्यांनी म्हणावे, श्री रामकृष्ण आपली सर्व व्यवस्था आपणच करून घेतील, आपल्याला त्याची काळजी कशाला हवी? ज्यांनी आपल्याला सेवाधिकार देऊन धन्य केले तेच तो अधिकार नीट बजावण्याचे सामर्थ्यही खास देतील. कोणी कोणी म्हणाले, जोपर्यंत आमची घरे आहेत तोपर्यंत काय काळजी, वेळ पडल्यास घरे विकून पैशाची व्यवस्था करू. कोणी म्हणाले, मुलामुलींचे विवाहात किंवा आजारीपणात आपण पैशाची कशी व्यवस्था करतो तशीच आत्ताही करू, घरात चार जिन्नस आहेत तोपर्यंत काय काळजी. या उत्साहाच्या प्रेरणेने कोणी कोणी तर आपले प्रपंचातील नित्य खर्च कमी करून ते पैसे श्री रामकृष्णांच्या सेवेसाठी देण्यास सुरुवात केली. सुरेंद्र श्री रामकृष्णांसाठी घेतलेल्या घराचे सर्व भाडे स्वतः देऊ लागले व बलराम, राम, महेंद्र, गिरीशचंद्र वगैरे भक्त मिळून श्री रामकृष्णांसाठी होणारा इतर सर्व खर्च चालवू लागले.
श्यामपुकुरात श्री रामकृष्णांचे एकंदर 3-3.5 महिने, जे सप्टेंबर 1885 ते डिसेंबर 1885 वास्तव्य होते. डॉक्टर सरकार दररोज येऊन प्रकृती पाहून औषध देत. श्री रामकृष्णांची गप्पा मारीत बसले असता त्यांना वेळेचेही भान राहू नये. कित्येक वेळा तर त्यांचे 4-4, 5-5 तास गप्पागोष्टी करण्यात जावे व शेवटी आता गेल्या वाचून गत्यंतर नाही असे वाटून त्यांनी मोठ्या कष्टाने त्यांचा निरोप घ्यावा. डॉक्टर महेंद्रलाल सरकार हे एक थोर गृहस्थ होते. पाश्चात्य विद्याविभूषित असूनही त्यांना हिंदू धर्माचा अभिमान असे. ते फार सरळ स्वभावाचे, निर्भीड वृत्तीचे आणि परोपकारी गृहस्थ होते. श्री रामकृष्णांकडे चिकित्सेस येऊ लागल्यापासून त्यांना आपण एक अगदीच निराळ्या वातावरणात येऊन पडल्याचा अनुभव येऊ लागला. श्री रामकृष्णांशी आणि त्यांच्या शिष्यमंडळींशी त्यांचा रोज कोणत्या ना कोणत्या विषयावर वादविवाद होई. तारीख 18/10/1885. एक दिवस ज्ञानी मनुष्यांच्या लक्षणासंबंधी चर्चा चालली असता श्री रामकृष्ण म्हणाले, पूर्ण ज्ञान झाल्याचे लक्षण आहे विचार बंद होऊन जातो. डॉक्टर सरकार म्हणाले, पण असा पूर्ण ज्ञानी कुठे सापडतो? तुम्ही तरी अजून कुठे मौनव्रत धारण केले आहे, मग तुम्ही का आपले बोलणे अजून बंद केले नाही? श्री रामकृष्ण हसून म्हणाले, पाणी स्थिर असले तरी ते पाणीच आणि हलले तरी पाणीच, लाटा आल्या तरीही पण पाणीच. आणखी एक गोष्ट, सर्वाभूती नारायण ही गोष्ट खरी, पण हत्ती नारायण जरी मानला आणि त्याच्या वाटेतून बाजूला सरण्याची इच्छा नसली तरी पण माहूतही नारायणच, मग त्याचे काय ऐकू नये? ईश्वरच शुद्ध मन, शुद्ध बुद्धी यांच्या रूपाने आपल्या अंतर्यामी वसत आहे, मग त्याचे ऐकू नये काय? माझा तर असा भाव आहे की मी यंत्र, चालवणारा तो, मी घर, आत राहणारा तो, तो करवेल तसे करावे, चालवेल तसे चालवावे. डॉक्टर सरकार म्हणाले, पण महाराज, मग आपण वरचेवर का म्हणत असता की एवढा रोग बरा कर? श्री रामकृष्ण म्हणाले, जोपर्यंत हा मीपणाचा घट आहे तोपर्यंत असेच चालायचे. एखाद्या महासागरात एखादा घट असावा, त्याच्या आत बाहेर पाणीच असते, पण तो घट भंगल्याशिवाय त्यातील पाणी त्या महासागराशी कसे एकरूप होईल? तर मग हा जो तुम्ही मीपणा म्हणता तो तरी कुणी राखून ठेवला? श्री रामकृष्ण म्हणाले, परमेश्वराने. पण त्याने तो का ठेवला हे कुणी सांगावे? त्याची इच्छा. त्याची तशी काय इच्छा हे आपल्याला कसे कळावे? डॉक्टर, तुम्हाला जर साक्षात्कार झाला तर या सर्व गोष्टी पटतील. त्याचे दर्शन झाले म्हणजे सर्व संशय नाहीसे होतात. आणखीही बराच वेळ निरनिराळ्या विषयावर बोलणे होऊन काही वेळाने डॉक्टर परत जाण्याला निघाले. जाताना त्यांनी त्या दिवशीचे औषध म्हणून 2 गोळ्या दिल्या. देताना म्हणाले, हां, या 2 गोळ्या दिल्या आहेत बरं का, एक पुरुष आणि दुसरी प्रकृती. सगळे हसायला लागले. श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, हां, ही दोघे एकत्रच राहतात खरी. श्री रामकृष्णांनी डॉक्टरांना थोडीशी मिठाई प्रसाद म्हणून दिली.
डॉक्टर खात खात जात म्हणाले, आज मोठा मजेत वेळ गेला बुवा. श्री रामकृष्ण म्हणाले, तर मग एक thank you द्या बघू. डॉक्टर सरकार म्हणाले, देतो, पण तो मिठाईबद्दल, तुमच्या उपदेशाबद्दल नाही बरं का. उपदेशाबद्दल thank you या तोंडाने कसा देऊ? श्री रामकृष्ण म्हणाले, तुम्हाला आणखी काय सांगू, ईश्वराच्या ठिकाणी मन ठेवा आणि त्याचे यथाशक्ती ध्यान करत जा. तारीख 22/10/1885. आज श्री रामकृष्णांबरोबर डॉक्टर बराच वेळ गप्पा मारीत बसले. हे पाहून गिरीश म्हणाले, डॉक्टर साहेब, येथे येऊन तुम्हाला 4 तास झाले ना, आज आणखी कुठे व्हिजिटला जायचे नाही वाटते. डॉक्टर सरकार एकदम भानावर येऊन म्हणाले, काय म्हणता, इथे यायला लागल्यापासून कसली डॉक्टरकी आणि कसले रोगी. या तुमच्या परमहंसाच्या संगतीने अलीकडे आम्हीही परमहंसच व्हायला लागलो आहोत. सारे हसायला लागले. श्री रामकृष्ण म्हणाले, हे पहा डॉक्टर, कर्मनाशा नावाची एक नदी आहे. त्या नदीत जो बुडी मारतो त्याच्या सर्व कर्मांचा नाश होतो आणि पुन्हा त्याच्याकडून कर्मच होत नाही. सारे हसायला लागले. डॉक्टर सरकार गिरीश वगैरेंना म्हणाले, हे पहा, तुम्ही सर्वजण मला आपल्यापैकी समजा, नुसते त्यांच्या आजारापुरतेच नव्हे तर नेहमीच, समजलात? श्री रामकृष्णांना म्हणाले, या आजारात तुम्ही कोणाशी बोलता कामा नये. आणि मग हसत हसत म्हणाले, मात्र माझ्याबरोबर बोलायला हरकत नाही. सगळे हसायला लागले. श्री रामकृष्ण एखाद्या लहान मुलासारखे म्हणाले, डॉक्टर, या रोगामुळे मला ईश्वराचे नामगुण गाता येत नाही, मला लवकर बरा करा ना. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला नामगुणाशी काय करायचे आहे, ध्यान केले म्हणजे झाले. वा वा, माणसाने कधी असे एकांगी असावे का? मी कधी पूजा करतो तर कधी जप करतो तर कधी ध्यान तर कधी गुणवर्णनच करतो अथवा कधी नामस्मरणच करीत आनंदाने नाचतो. एकांगी का व्हावे? तुमचा मुलगा अमृत अवतार मानत नाही, पण त्यात तरी काय दोष आहे? ईश्वरावर निराकार म्हणून विश्वास असला तरी त्याचा लाभ होतो, साकार म्हणून विश्वास असला तरी त्याचा लाभ होतो. मुख्य गोष्ट ही आहे की त्याच्या कोणत्या तरी स्वरूपावर विश्वास हवा व त्याला सर्वस्वी शरण जायला हवे. माणसाची बुद्धी किती, चूक व्हायचीच, म्हणून कोणत्याही मार्गात असले तरी हरकत नाही. व्याकुळतेने त्याचा धावा केला म्हणजे झाले. ईश्वर तर अंतर्यामी, व्याकुळतेची हाक तो खास ऐकेल. व्याकुळता हवी, मग कोणत्याही मार्गाने जा, त्याची प्राप्ती होईलच होईल. साखरेची वडी वाटोळी करून खा की चौकोनी करून खा, गोडच लागायची. तुमचा मुलगा मोठा चांगला आहे. डॉक्टर सरकार म्हणाले, तुमचा चेला, मग काय विचारायचे आहे? श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, कुणीही साला माझा चेला नाही.
मीच सगळ्यांचा चेला, सगळीच ईश्वराची मुले, सगळेच त्यांचे दास, चांदो मामा सगळ्यांचाच मामा. सगळे हसायला लागले. अशा रीतीने डॉक्टरांच्या श्री रामकृष्णांची गप्पा चालत. श्री रामकृष्णांविषयी त्यांच्या मनात प्रथमपासूनच आदर होता, पण पुढे पुढे तर श्री रामकृष्णांवाचून त्यांना काही सुचेनासे झाले. एक दिवस श्री रामकृष्णांकडे आले असता डॉक्टरांची गोष्ट निघाल्यावरून म्हणाले, आज सकाळी डॉक्टरांच्याकडे गेलो होतो, त्यांचा चेहरा कसा उतरल्यासारखा दिसला. श्री रामकृष्ण म्हणाले, का बरे, काय झाले? काल एक जण त्यांना म्हणाला, तुम्ही एवढी डॉक्टरकीची ऐट कशाला मारता, तुमच्या विद्येची फजिती करण्यासाठीच परमहंस आजारी होऊन बसले आहेत. श्री रामकृष्ण म्हणाले, कोण बुवा त्यांना असे म्हणाला? महिमाचरण. वा. मग म्हणाले, डॉक्टर म्हणाले रात्री 3 वाजता एकदम जागा झालो आणि मनात सारे परमहंसाचेच विचार. सकाळी 8 वाजले तरी आमचे परमहंस चाललेच आहेत. श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, तो इंग्रजी शिकलेला माणूस, त्याला तू रोज माझे चिंतन करीत जा म्हणून सांगायची सोयच नाही. बरे झाले, तो आपल्या आपणच करायला लागला. आणखी काय काय गोष्टी झाल्या? मग म्हणाले, मी विचारले आजच्या औषधाची काय व्यवस्था? ते त्रासल्यासारखे करून म्हणाले, व्यवस्था कसली घेऊन बसलात कपाळाची, आज मला पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊन आले पाहिजे. श्री रामकृष्ण हसायला लागले आणि म्हणाले, रोजचे माझे किती नुकसान होत आहे याची तुम्हाला कल्पना आहे? रोज 2-3 रोग्यांकडे जायचे राहून जाते. तारीख 23/10/1885. संध्याकाळ झाली. श्री रामकृष्ण बिछाण्यावर पडले आहेत. पडल्या पडल्या श्री जगदंबेचे नामस्मरण करत आहेत. भोवताली भक्तमंडळी बसली आहेत. काही वेळाने श्री रामकृष्णांना पाहण्यास डॉक्टर सरकार आले. डॉक्टर सरकार म्हणाले, काल रात्री 3 वाजता एकाएकी जागा झालो आणि मनात तुमचे विचार येऊ लागले. थोडा थोडा पाऊस पडत होता. वाटले की खोलीची दारे कोणी लावून घेतली असतील की उघडीच असतील. डॉक्टरांचा प्रेमळ स्वभाव व आपल्याविषयीची काळजी पाहून श्री रामकृष्ण प्रसन्न होऊन म्हणाले, काय म्हणता? असे आहे की देह असेपर्यंत प्रयत्न केला पाहिजे, पण मला प्रत्यक्ष दिसत आहे की देह निराळा आणि आत्मा निराळा. कामिनी कांचनावरील प्रेम जर सर्वस्वी नाहीसे झाले तर देह निराळा आणि आत्मा निराळा असे स्पष्टपणे दिसून येते. नारळातील पाणी सुकून गेले म्हणजे जसा आतील खोबऱ्याचा गोटा करवंटीपासून सुटून अलग होतो आणि मग खोबरे निराळे आणि करवंटी निराळी असे दिसून येते, अथवा जशी म्यानात ठेवलेली तलवार, पण म्यान निराळे आणि तलवार निराळी, तसेच देह आणि आत्मा यांचे. म्हणून या दुखण्याची गोष्ट आईजवळ काढवत नाही. काही वेळाने कामकांचन त्यागाचा विषय निघाला. श्री रामकृष्ण डॉक्टरांना म्हणाले, कामकांचनाचा त्याग तुमच्यासारख्यांसाठी नाही. तुम्ही मनाने त्याग करावा. जो संन्यासी असेल त्याच्यासाठी कामकांचनाचा सर्वस्वी त्याग, तुमच्यासाठी संसारी माणसासाठी स्त्रीचा सर्वस्वी त्याग सांगितला नाही. मात्र 1-2 अपत्य झाल्यावर तुम्ही बहीण भावंडांप्रमाणे राहिले पाहिजे.
तारीख 27/10/1885. नरेंद्र येऊन प्रणाम करून श्री रामकृष्णांजवळ बसला. त्याच्या वडिलांना देवाज्ञा झाल्यापासून त्याच्या कुटुंबाला मोठे वाईट दिवस आले होते. घरचा खर्च चाललेलाच आणि मिळकत मुळीच नाही. घरच्या माणसांच्या अन्नवस्त्राची एकदाची काहीतरी व्यवस्था लावून आपण मोकळे व्हावे यासाठी नरेंद्राची धडपड चालली होती. श्री रामकृष्णांना या सर्व गोष्टी माहीत होत्या. नरेंद्रकडे अत्यंत प्रेमपूर्ण नयनांनी पाहत श्री रामकृष्ण म्हणाले, एक दिवस केशवचंद्र सेनशी बोलत असता मी त्याला यदृच्छा लाभाविषयी सांगितले. थोरा मोठ्यांच्या घरच्या मुलाला खाण्याची का कुठे चिंता असते? आणि मकडे वळून म्हणाले, नरेंद्राची इतकी उच्च अवस्था, पण मग त्याच्या मागची ही चिंता कशी सुटत नाही? ईश्वरचरणीच सारे लक्ष ठेवले तर तोच अन्नपाण्याची काळजी वाहणार नाही का? मग म्हणाले, होय महाराज, आपण म्हणता तसे हळूहळू होईल. श्री रामकृष्ण म्हणाले, पण तीव्र वैराग्य प्राप्त झाल्यावर हा सारा विचार राहत नाही. घरचा नीट बंदोबस्त करून मग स्वस्थपणे साधना करू इतका धीर मग राहत नाही. केशवसेन एकदा म्हणाला, महाराज, आपल्या घरादाराची नीट व्यवस्था लावून जर कोणी स्वस्थ चित्ताने साधना करू म्हणेल तर ते शक्य नाही का? मी त्याला म्हणालो, बाबा रे, तीव्र वैराग्य प्राप्त झाले म्हणजे संसार एखाद्या खड्ड्यासारखा वाटू लागतो आणि आपले इष्टमित्र सापासारखे वाटू लागतात. त्यावेळी पैसे जमवण्याचे आणि घराची व्यवस्था करण्याचे विचारच मनात येत नाहीत. एकदा एका स्त्रीला काही अत्यंत शोधजनक वार्ता कळली. आता रडायचे तेव्हा हिने काय केले, अगोदरच नाकातली नथ काढून पदरात नीट बांधली आणि मग अरे देवा रे असं म्हणत जमिनीवर अंग टाकून दिले. पण तेही अशा सावधगिरीने की नथेला धक्का लागून ती तुटू नये. खरोखरच शोक झाला असेल तर ही असली सावधगिरी राहणे शक्य नाही. नरेंद्र स्तब्ध बसला होता. या साऱ्या गोष्टी त्याच्या मनाला फार झोंबल्या. श्री रामकृष्ण त्याला काही सांगणार इतक्यात दुसरे कोणी आले व मग बोलणे तितकेच राहिले. श्यामपुकुरात काही दिवसापर्यंत श्री रामकृष्णांची प्रकृती बरी होती, पण पुन्हा प्रकृती अधिकाधिक बिघडू लागली. तरी पण डॉक्टरांनी वरचेवर आग्रहाने सांगितले असताही कोणी त्यांच्याकडे आल्यास त्यांच्याबरोबर बोलल्याशिवाय ते कधीही राहिले नाहीत. लोकांची एकसारखी रहदारी चालू असे आणि कित्येक दिवस त्यांना खरोखरच जेवणासही फुरसत मिळत नसे. त्यांची शरीर प्रकृती खालावत चालली होती, पण लोकांना उपदेश करण्याचा त्यांचा उत्साह अधिकाधिक वाढत होता. या 3.5 महिन्याच्या अवधीत इतर विशेष काही गोष्ट घडून आली नाही. मात्र अश्विन महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी म्हणजे 6 नोव्हेंबर 1885ला एक अद्भुत गोष्ट घडली. त्या दिवशी श्री रामकृष्णांनी मना म्हटले, आज अमावस्या, काली पूजेचा दिवस, आज मातेची पूजा करायला पाहिजे. मनी ही गोष्ट इतर मंडळीत काढली व मंडळींनी मोठ्या उत्साहाने पूजेची सर्व सामग्री जमवली. आज संध्याकाळी श्री रामकृष्ण मातेची पूजा स्वतः करणार म्हणून सर्व मंडळी मोठ्या आनंदात संध्याकाळ होण्याची वाट पाहत बसली.
संध्याकाळ झाली, 7 वाजले. सर्व पूजा सामग्री वर माडीवर नेऊन श्री रामकृष्णांजवळ ठेवण्यात आली. श्री रामकृष्ण अंथरुणावर बसले होते. भोवती श्री रामकृष्णांची पूजा पाहण्यासाठी जो तो उत्सुक झाला होता. थोड्या वेळाने श्री रामकृष्णांनी सर्वांना काही वेळ ध्यान करण्यास सांगितले. ध्यान झाले तरी पूजेला ठिकाणच नाही. सर्वजण एकमेकांच्या तोंडाकडे टकमक पाहू लागले. इतक्यात गिरीशांच्या मनात एक विचार आला, आज आम्ही साऱ्यांनी श्री रामकृष्णांची जगदंबा ज्ञानाने पूजा करावी असे त्यांच्या मनात आहे की काय? हा विचार मनात येताच त्याचे मन भक्तीने आणि उत्साहाने भरून गेले आणि त्या प्रेरणेसरशी एकदम उठून त्यांनी जय रामकृष्ण असा जयघोष करून देवीसाठी तयार केलेली सुंदर पुष्पमाला श्री रामकृष्णांच्या चरणी समर्पण केली. त्यांच्या मागोमाग मनी गंध फुले वाहिली. त्यानंतर राखाल, राम वगैरे मंडळींनी जयघोष करीत त्यांच्या चरणी पुष्पांजली समर्पण केली. इतक्यात निरंजनने पायावर फुले वाहून जय ब्रह्ममयी जय ब्रह्ममयी असा घोष करीत त्यांच्यापुढे साष्टांग नमस्कार घातला. सर्व मंडळी जय माते जय माते असा घोष करू लागली. असा जयघोष चालला असता श्री रामकृष्णांना समाधी लागली आणि त्यांचे एकदम अद्भुत रूपांतर झाले. वदनमंडलावर एक अपूर्व दिव्य तेज चमकू लागून हाताची ठेवण भक्तांना अभय देताना जशी असावी तशी झाली. त्यांच्या त्या ज्योतिर्मय वदनमंडलावर रोगाचे यत्किंचितही सुद्धा चिन्ह दिसत नव्हते. प्रत्यक्ष जगदंबा श्री रामकृष्णांच्या शरीरात आविर्भूत होऊन आपल्या भक्तांना अभय देत आहे की काय असे वाटून भक्तमंडळींची हृदये भक्तीने आणि आनंदाने भरून येऊन सर्वजण हात जोडून जगदंबेच्या स्तुतीपर पदे म्हणू लागली. बऱ्याच वेळाने श्री रामकृष्ण थोडे देहभानावर आले. मग मंडळींनी नैवेद्य दाखवला. त्यांच्या आनंदासाठी श्री रामकृष्णांनी नैवेद्याचा थोडासा अंश स्वतः ग्रहण केला. काही वेळाने तो महाप्रसाद सर्वांना वाटण्यात आला व सर्व मंडळी श्री रामकृष्णांना नमस्कार करून आजच्या अद्भुत प्रकाराविषयी गोष्टी बोलत आनंद करीत आपापल्या घरी गेले. असो, हळूहळू रोग वाढत चालला. एक घाससुद्धा अन्नपोटात जाणे अशक्य झाले. बोलण्यालाही त्रास होऊ लागला. कोणतेच औषध लागू पडेना. औषधाने 2-4 दिवस गुण आलासा वाटावा व पुन्हा पहिल्यासारखे व्हावे असे होऊ लागले. शरीर उत्तरोत्तर अधिकाधिक दुर्बल अशक्त होत चालले. 4 पावलेसुद्धा चालण्याची शक्ती नाहीशी झाली. नुसते उठून बसण्याने सुद्धा क्षतस्थानी ठणका लागू लागला. सर्व मंडळी अत्यंत चिंताक्रांत झाली. काय करावे कोणास काहीच सुचेना. सरते शेवटी डॉक्टरांच्या सल्ल्यावरून पुन्हा एकदा घर बदलून पाहण्याचे ठरले. श्री रामकृष्णांच्या दर्शनास माणसांची एकसारखी रीघ लागलेली असायची. त्यामुळे तो घरवालाही अलीकडे कुरकुर करू लागला होता. दुसरे घर पाहायचे, पण ते जर श्री रामकृष्णांना पसंत पडले नाही तर पुन्हा पहिल्या घरच्या वेळेसारखा त्रास व्हायचा. आणि मग श्री रामकृष्णांना तेथून या असल्या भयंकर स्थितीत कुठे दुसरीकडे न्यायचे? अखेरीस श्री रामकृष्णांनीच काशीपूरच्या बाजूला घर पाहावयास सांगितले. मंडळींनी त्या बाजूला घरे पाहण्यास पुन्हा सुरुवात केली व त्याच दिवशी एक चांगला हवेशीर बंगला महिना 80 रुपये भाड्याने ठरवला.
त्याच दिवशी श्री रामकृष्ण नवीन घरात राहण्यास गेले. 21 डिसेंबर 1885. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.